महिलांसाठी वैवाहिक जीवनात खुश राहायचं असेल तर नक्की वाचा महिलांसाठी काही चांगले विचार स्वतःला तुमच्या पतीची मैत्रीण समजू नका जर तुम्ही असा विचार करत असाल तर याचा अर्थ तुम्ही स्वतःलाच कमी लेखत आहात जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर तुमच्या पतीची तुलना इतरांशी कधीही करू नका तुम्हाला जीवनामध्ये सदैव आनंदी राहायचं असेल तर गरिबांना मदत करत राहा आणि दानपुण्य नेहमी करत राहा जर तुम्हाला तुमच्या पतीसोबत आनंदी राहायचा असेल तर इतरांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करायला शिका पतीचा दिवसभराचा थकवा दूर करण्यासाठी पत्नीचा एक प्रेमाचा शब्द हा पुरेसा असतो जर तुमचा नवरा तुमच्याबद्दल काळजी व्यक्त करत नसेल तर तो तुमच्यावर प्रेम करत नाही किंवा तुमची काळजी करत नाही असा समज करून घेऊ नका कारण काही पुरुष पत्नीवर प्रेम व्यक्त करण्यास कचरतात एक शहाणी स्त्री तिच्या पतीशी कधी वाद घालत नाही जर तिचा नवरा तिच्यामुळे रागावला असेल तर ती लगेच स्वारी म्हणते आणि त्याचा राग शांत करते तुमच्या पतीची आर्थिक स्थिती समजून घ्या आणि त्याच्या क्षमतेपेक्षा जास्तीची मागणी करू नका आणि कधीही जास्तीचा खर्च करू नका तुमच्या पतीचे पैसे त्याच्या परवानगीशिवाय कोणालाही देऊ नका किंवा पतीच्या परवानगीशिवाय कोणालाही घरीसुद्धा बोलावू नका तुमचा नवरा नेहमी तुमच्या आणि मुलांच्या आनंदासाठी रात्रंदिवस कठोर परिश्रम करत असतो तो नेहमी तुमच्या मूलभूत गरजांसाठी कष्ट करतो तुम्ही त्याला नेहमीच योग्य तो सन्मान द्यायलाच हवा पती नेहमी आदराचा हक्कदार असतो भांडखोर आणि संशयी स्त्री स्वतःचा संसार स्वतःच उद्ध्वस्त करते समजदार स्त्री कधीही सासरच्या गोष्टी माहेरी सांगत नाही किंवा माहेरच्या गोष्टी सासरी सांगत नाही विनाकारण पतीशी भांडण करू नका किंवा त्याच्या चारित्र्यावर शंका घेऊ नका व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद